नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत vangyachi bhaji. त्यासाठी मी इथे कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता आणि इथे हिरवी मिरची, लसूण आणि आलं याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि वांगे इथे या पद्धतीने कट करून घेतलेले आहे. चला तर आता आपण बनवूयात भाजी. इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं, आपण त्यामध्ये जिरं घालून घेऊयात. यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट घालून घेऊयात. आता आपण यामध्ये कांदा घालून घेऊयात. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊयात. एक चम्मच हळद, धने पावडर, जिरे पावडर आणि इथे मी काळा मसाला घेतलेला आहे. हे आपण आता यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपण हिरवी मिरची घेतली होती, त्याची पेस्ट भरपूर टाकली आहे, त्यामुळे मी इथे लाल मिरची पावडर घेतलेली नाही आहे आणि काळा मसाल्यामुळे आपल्याला ही भाजी काळ्या मसाल्याची बनवायची आहे म्हणून लाल मसाले ॲड केलेले नाही आहे. आता आपण यामध्ये बारीक कट केलेले वांगे घालून घेऊयात. छान मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ आणि यामध्ये थोडं पाणी घालून घेऊयात आणि आता आपले वांगे छान मसाल्यामध्ये होऊ देऊयात. यात आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊयात आणि याला कव्हर करून घेऊयात. आता आपण भाजी झाली का ते चेक करून घेऊयात. हां, इथे आपली भाजी छान तयार झालेली आहे. हे आता आपण सर्व करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.